नाही म्हटलं तरी कमीत कमी हे बघा, इकडचे सुद्धा पूर्ण केस मी पुढे घेतलेले आहेत, थोडेसे कर्व आहेत, तर साधारण 2 ते 3 इंचाचा फरक तुम्हाला दोन्ही बाजूच्या केसांमध्ये इझिली दिसणार आहे. जर तुम्हाला केसांची लेंथ हे बघा कट टू कट दिसली, इझिली लेंदी हे स्ट्रेटनिंग केल्यावर दिसून येतात. आणि आता एक दुसऱ्या पद्धतीने आपण करणार आहोत. तर मी आता मगाशी तुम्हाला स्ट्रेटनिंग करताना फ्रंटला दाखवलेत करून, पण जेव्हा तुम्ही एकतर तुम्ही मगाशी दाखवल्याप्रमाणे करा किंवा सेंटर प्रोफाईल घेऊन दोन बाजू घ्या. सगळ्यात पहिले बॅक साईडने स्ट्रेटनिंग करायला चालू करा. हे बघा, असं व्हर्टिकल सेक्शन घ्या, जेणेकरून ते तुम्हाला पकडायलाही इझी होतील. आणि फ्रंटचे जे केस आहेत, एक मिनटं, हे बघा, एक बॅक साईडने काढा, फ्रंटला क्लिपिंग ठेवा. हे जास्त सोपं पडतं कारण की आपण हेअर बॅक साईडला करत करत पुढे येतो आणि डबल हेअरला स्ट्रेटनिंग करायची, डबल हीट द्यायची गरज पडत नाही. जस्ट लाईक दिस. हे बघा, इझिली तुम्हाला दिसतंय बॅकचे हेअर्स. पूर्ण फ्रंटला आपण पिनअप केल्यानंतर बॅकची स्ट्रीप आपण पहिले